सत्ताधारी पक्षातील अजित पवार गटाच्या देवळाली विधानसभेच्या विद्यमान आमदार सरोज अहिरे यांनी शासकीय विश्रामगृहावरील रायगड बंगल्यात आपली बेकायदेशीर बैठक बोलावली आहे. राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांसाठी राखीव असलेल्या रायगड बंगल्यात देवळाली विधानसभेच्या आमदार सरोज अहिरे यांनी ही बैठक केल्याप्रकरणी जिल्हाधिकारी संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आमदार सरोज अहिरे यांना या बैठकीसाठी परवानगी दिली कुणी असा प्रश्न उपस्थित करत आमदार सरोज अहिरे यांनी संविधानिक पदावरील राखीव व्यक्तींसाठी असलेल्या निवासस्थानात आपलं कामकाज केलं कसं असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आमदार सरोज अहिरे यांनी या ठिकाणी आपलं कामकाज सुरू करताच प्रसार माध्यमांनी या ठिकाणी धाव घेतली. प्रसार माध्यमांचे कॅमेरे पाहताच त्यांनी या ठिकाणावरून काढता पाय घेतलाय. मात्र बेकायदेशीररित्या रायगड प्रवेशावर आता जिल्हाधिकारी कारवाई काय करणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. संविधानिक पदावरील राखीव व्यक्ती अर्थात राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांसाठी रायगड निवासस्थान हे राखीव आहे. मात्र या ठिकाणी देवळाली विधानसभेच्या विद्यमान आमदार सरोज अहिरे यांनी आपली बैठक बोलावत कामकाजाला सुरुवात केली. Star twenty four fast न्यूजसाठी नाशिक ब्युरो, भैयासाहेब कटारे.